नाशिक समाज कल्याण कार्यालयासमोर बहुजन क्रांती सेनेचं धरणे आंदोलन. आई संघटना व बहुजन क्रांती सेनेचा अन्यायाविरोधात एकत्र आवाज. नाशिक बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अनंतजी पटेकर यांच्या आदेशानुसार नाशिक येथील समाज कल्याण कार्यालयासमोर विविध सामाजिक प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आले आहे. या आंदोलनात बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोद भाऊ भोसले तसेच आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षा वंदनाताई संसारे, उपाध्यक्षा संगीताताई कडाळे, कार्याध्यक्ष कविता निर्भवने, पदाधिकारी विनोद भाऊ घुसाळे आणि राज्य पदाधिकारी अनिताताई पवार व सुनीताताई पवार हे देखील सहभागी होणार आहेत. या आंदोलनाचा मुख्य उद्देश म्हणजे समाज कल्याण विभागाच्या निधी वितरणातील अनियमितता, ॲट्रॉसिटी पीडितांना वेळेवर न्याय मिळत नसणे आणि विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती संदर्भात वारंवार येणाऱ्या अडचणी याविरोधात सरकारला जाग आणणे. या आंदोलनाद्वारे संबंधित विभागाचे लक्ष वेधून घेऊन न्याय मिळवणे हाच आमचा हेतू आहे, असा निर्धार बहुजन क्रांती सेनेने व्यक्त केला आहे. आपण सर्वांनीही या आंदोलनात सामील होऊन समाजहितासाठी आपली जबाबदारी पार पाडावी, असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे.
जय भीम, जय संविधान, जय आदिवासी, जय शिवराय. मित्रांनो, येत्या बारा तारखेला बहुजन क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष आनंदजी पटेकर सर यांच्या आदेशाने महाराष्ट्रातील जेवढेही समाज कल्याणचे कार्यालय असेल, या कार्यालयासमोर बहुजन क्रांती सेनेचे पदाधिकारी हे धरणे आंदोलन करणार आहेत. त्यामध्ये आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या महिला प्रदेशाध्यक्ष वंदनाताई संसारे असेल, महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे असतील, तसेच संपूर्ण आई संघटना असेल, समाज कल्याणच्या काही महत्वाच्या भूमिका आम्ही हाती घेतलेल्या आहेत आणि या घटनेच्या आधारितच हे आंदोलन आम्ही बारा तारखेला समाज कल्याण पाशी चालू करत आहोत.
माझ्या महाराष्ट्रातील तमाम नाशिककरांना विनंती आहे, आम्ही समाज कल्याणमध्ये जे गोरगरीब जनता आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय समाज कल्याणच्या माध्यमातून दिला जात नाही. आणि आता तर एकंदरीत हे राज्य शासन राज्य शासन समाज कल्याणचा निधी हा लाडकी बहीण योजनेमध्ये घालत आहे. मग समाज कल्याणचा निधी हा दलित समाजाला दिला जातो, जो भटक्या विमुक्त समाजाला जो दिला जातो, ज्याच्यावर अन्याय होत असेल त्याला पीडित होतोय, अशा लोकांना वंचित ठेवल्या जातं. हा सर्रासपणे दलित समाजाचा अपमान आहे. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही बहुजन क्रांती सेनेचे पदाधिकारी नाशिक समाज कल्याण कार्यालयासमोर धरणे आंदोलनाला बसत आहोत. तरी समाज कल्याणच्या समस्त अधिकाऱ्यांनी याची नोंद घेण्यात यावी. त्यामध्ये आम्ही काही मागण्या ठेवलेल्या आहेत. ॲट्रॉसिटीमध्ये ॲट्रॉसिटीमध्ये पीडित परिवाराला शासनाकडून निधी दिला जातो आणि हा निधी या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चार चार पाच पाच सहा सहा महिने दिला जात नाही. मग आम्हाला एक म्हणायचं आहे, हा निधीचा उपयोग कुठं करतात याचं तरी उत्तर या अधिकाऱ्यांनी देण्यात यावं. त्याचबरोबर समाज कल्याणचा निधी वळवला जातो, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याचबरोबर दिवसेंदिवस दलित समाजावर अन्याय अत्याचार जे आहेत हे वाढत चाललेले आहेत. हे अन्याय अत्याचार हे थांबवण्यात यावे ही मागणी आम्ही बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदजी पटेकर साहेबांच्या आदेशाने समाज कल्याणच्या विभागावर हे आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. तरी मी समस्त आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या पदाधिकाऱ्यांना, बहुजन क्रांती सेनेच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करेल, आपणही समाज कल्याण या ठिकाणी यावं असे मी हात जोडून विनंती करेल आणि माझ्या संपूर्ण समाजाला मी आवाहन करेल की समाजाने देखील या आंदोलनामध्ये सक्रिय व्हायचं आहे. कारण की हे आंदोलन आपल्या समाजाचा निधी वाचवण्यासाठी आणि जे पीडितांना न्याय देण्यासाठी हे आंदोलन पुकारलेलं आहे. तर चला तर मग नाशिक बारा तारखेला आपण सगळेजण या आंदोलनाला येऊया. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी.